नमस्कार मित्रांनो, तर आपली ही आता ही आपले रोड लेवल आहे. समोर अहमदनगर दौंड बारामती हायवे आणि त्या हायवे लगत आपलं बांधकाम मित्रांनो दोन खोल्याचं स्लॅबचं बांधकाम चालू आहे आणि ग्राउंड लेवल बीम भरून झालेत. आता फाउंडेशन लेवलचं बांधकाम चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवतो रोड लेवलपासून फाउंडेशन लेवलपर्यंत आपलं कुठपर्यंत येते. तर मित्रांनो हे पहा, आपलं चार फूट फाउंडेशन रोड लेवलला आपण घेतले. दोन साईड कंप्लीट पूर्ण झाल्यात. तर सकाळी साडेदहाला काम चालू झालं मित्रांनो, म्हणजे दीड तास उशिराने काम चालू झालं आज आपलं. तर आपलं बांधकाम तेरा फूट रुंदी गुणिले साडे एकवीस फूट लांबी, म्हणजेच आतात दहा बाय बाराच्या दोन रूम होतात. तर मित्रांनो आत्तापर्यंत आपला खर्च हा वीट आता फाउंडेशन लेवलच्या बांधकामापर्यंत अठ्ठ्याऐंशी हजार रुपये झालेला आहे संपूर्ण. आजची गवंड्यांची मिस्त्रींची हजेरी धरून अठ्ठ्याऐंशी हजार रुपये खर्च झाला आहे. अजून आपल्याला या यामध्ये मुरुम भरायचा आहे, मुरुमाचा खर्च अजून त्यांना त्याला मुरुम चोपून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पी सी सी करायची आपल्याला, राहिलेले कॉलम भरून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो बांधकाम कसं झालं आहे कमेंटमध्ये सांगा. एक मिस्त्री राजू शेठ धोत्रे पाटील मडेवडगावचेच आहेत, त्यांना तीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे बांधकामाचा. आणि दुसरे मिस्त्री आमचे बाचे संजय गोविंदराव भोस पाटील, राहणार तांदळी दुमाला, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर हे दोन दिग्गज मिस्त्री आपलं घराचं काम करत आहेत, वीट बांधकाम. आणि दोन्ही मिस्त्री एकदम एका झाकावून दुसऱ्यास <laughs> काय म्हणतात ना, एकदम तोडीस तोड काम आहे मित्रांनो. धाग्या दोऱ्यात टोपलं ह्याच्यात एकदम वळंब्यामध्ये. राहिलेल्या दोन भिंतीचं बांधकाम नंतरचे व्हिडिओ टाकतो मित्रांनो. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्याला उन्हाचा खूप त्रास व्हायचा पत्र्याच्या खोल्या असल्यामुळं. आता आपण स्लॅबच्या रूम बांधतोय, त्याच्यामुळं जरा मला जरा बरं वाटत. पण रोडची लेवल रस्त्याचं काम झाल्यामुळं आमचे घराची लेवल चार फुटांनी कमी झाली, त्याच्यामुळं आम्हाला चार फुटांनी फाउंडेशन उचलून घ्यावं लागलं मित्रांनो. आणि तरच ते छान दिसणार आहे, नाहीतर बांधून पण ते लहान दिसलं असतं रस्त्यापेक्षा. आता रोड लेवलला तर घेतलं आहे आपण. तर आता दुपारची जेवणा सुट्टी झाली, आता दुपारून ह्या दोन साईड चालू करायच्यात, म्हणजे आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होतं आहे फाउंडेशन बांधून, फाउंडेशन काम. पाच सहा दिवस आपण पाणी मारून त्याच्यामध्ये भरून भरणार आहोत.
दीदी कुठे गेली?
तर ह्या पुढील नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी जसं जसं आपलं घराचं काम पुढे पुढे जाईल तसं तसं मी माझ्या Kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला तसेच Kartik poultry farm या फेसबुक पेजला, प्रोफाईल पेजला मी व्हिडिओ टाकत टाकणार मित्रांनो, आपण जरूर पहा. म्हणजे दोन हजार चोवीसला जर दहा बाय बाराच्या दोन खोल्यात जर बांधकाम करायचं असेल एखाद्या गरिबाला तर किती खर्च येऊ शकतो, लागू शकतो, त्याच्यात मी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये प्रत्येक सांगितलेलं आहे आणि सांगणार पण आहे. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.